नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये वाळवणाचा अजून एक साबुदाणा बटाट्याची खमंग अशी चकली पाहणार आहोत. तर इथे पाहू शकता अतिशय लालबुंद, चवीला तर अप्रतिम आहेच आणि तळल्यावर ही अतिशय कुरकुरीत व खुसखुशीत अशा ह्या चकल्या बनलेल्या आहेत. काही चकल्या मी तुम्हाला तळूनही दाखवते. अतिशय पाहू शकता तळल्यावरही दुप्पट अशा छान फुललेल्या आहेत आणि चवीला तर अप्रतिम आहेत. नक्की एकदा करून पहा. तर इथे पाहू शकता चकली आपली छान कुरकुरीत तळलेली आहे आणि इथे पाहू शकता हाताला अजिबात कुठे तेल लागलेले नाही, अजिबात तेलकट बनत नाही. तर उपवासासाठी छान खमंग पर्याय आहे. तर इथे साबुदाणा घेतलेला आहे मी अर्धा किलो, जो आपण खिचडीसाठी घेतो नॉर्मल तोच घेतलेला आहे. आणि हा साबुदाणा आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यावरील जी काही धूळ माती असेल ती निघून जाईल आणि साबुदाणा बुडून थोडेसे पाणी वर आले पाहिजे, इतका साबुदाणा आपल्याला छान मऊ लुसलुशीत भिजवून घ्यायचा आहे. तर आपण हा रात्रभर भिजवून ठेवणार आहोत. इथे तुम्ही हा साबुदाणा चार ते पाच तासही भिजवून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता साबुदाणा आपला छान भिजलेला आहे. तर इथे पुन्हा एकदा दाबून दाखवते, पाहू शकता. जर तुम्ही थोड्या वेळासाठी भिजवणार असाल तर तोही छान असा मऊसूत भिजला पाहिजे. तर इथे अर्धा किलो साबुदाण्यासाठी मी इथे एक किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्याची सालही काढून घेतलेली आहे आणि छान आपल्याला बारीक असा किसून घ्यायचा आहे. तर इथे चाळणीच्या साहाय्याने मी छान हा बटाटा किसून घेतलेला आहे आणि हा जो भिजवलेला साबुदाणा आहे तर तो आपण हातानेही चुरून घेऊ शकतो, पण इथे खूप मेहनत लागेल नंतर आपल्याला मळताना, म्हणून इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा थोडा साबुदाणा टाकून अर्धा ते एक मिनिटभरच आपल्याला साबुदाणा हलका फिरवून घ्यायचा आहे पल्स मोडला. तर इथे पाहू शकता साबुदाणा फक्त फुटलेला आहे. जर अशा प्रकारे साबुदाणा छान फोडून घेतला तर आपल्याला पीठ छान मळता येईल व चकली आपली पाडताना अजिबात तुटणार नाही, तसेच तळतानाही तेलामध्ये साबुदाणा फुटणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की चकली करून पहा ही. तर अशा प्रकारे सर्व साबुदाणा बारीक करून झाल्यानंतर इथे मी लाल तिखट व काश्मीरी मिरची पावडर रंगासाठी असे मी दोन चमचे लाल तिखट घेतलेले आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. सैंधव मीठ घेतलेले आहे चवीनुसार. तर वाळवणीच्या प्रकाराला शक्यतो मीठ कमीच वापरा, कारण वाळल्यानंतर हे जी क्वांटिटी कमी होते. तर अशा प्रकारे लाल तिखट व मीठ आपल्याला छान साबुदाणा बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचे, एकसारखा एक जीव आपल्याला गोळा मळून घ्यायचा, इथे पाहू शकता. तर अशा प्रकारे छान हाताने मळून घेणे. आपण इथे अजिबात एक एकाही तेलाचा थेंब वापरणार नाही, जेणेकरून आपली ही चकली छान वर्ष दोन वर्ष टिकेल, अजिबात त्याला कुठेही तेलाचा वास येणार नाही. तर बऱ्याच वेळेला आपण तेल लावतो, पण अजिबात लावू नका, गरज नाही आहे. तर छान पीठ मळून झाल्यानंतर इथे मी हा चकलीचा प्लेट लावून या साच्यामध्ये म्हणजे सोऱ्यामध्ये पीठ भरून घेणार आहे. तर अशा प्रकारे हा सोऱ्या घट्ट दाबून आपल्याला भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारे हवा राहता कामा नये, नाहीतर चकली पडताना आपल्या चकल्या तुटू शकतात. तर अशा प्रकारे छान घट्ट साचा भरून अशा प्रकारे गोल गरगरीत चकल्या तयार होत आहे. तर हे तोडत असताना ओलं बोट पाणी जरासं हाताला लावून तोडून घ्यायचे आहे, म्हणजे पीठ आपल्या हाताला लागणार नाही. आणि ते टोक आपल्याला छान या चकलीला चिटकून घ्यायचं आहे, कारण तळल्यानंतर ह्या चकल्या नाहीतर त्याची तोंड सेपरेट होतात, मग त्या चांगल्या दिसत नाही. म्हणून त्याची जे टोक आहे शेवटचे ते छान चकलीला दाबून घेतलेले आहे. आणि ह्या प्लॅस्टिक शीटवर मी अजिबात तेल वापरलेले नाही आहे, सहज या पेपरपासून सुटल्या जातात, त्याने टेन्शन घेऊ नका. इथे अजिबात तेल वापरू नका. आणि अशा प्रकारे छान अशा गोल गरगरीत तुम्ही चकल्या पाडा. आणि ह्या चकल्या वाळण्यासाठी दोन ते तीन दिवस लागतात. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे सर्व चकल्या मी पाडून घेतलेल्या आहेत. तर इथे मी बाल्कनीतनं मला फक्त अर्धा ते एक तासाचं ऊन मिळतं त्यामध्ये, आणि दिवसभर पंख्याखाली ह्या चकल्या मी अशा करून दोन दिवसात वाळवून घेतलेल्या आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट, या स्टोअर करण्यापूर्वी उन्हामध्ये दोन तास तुम्ही नक्की वाळवून घ्या, जेणेकरून त्या वर्षभर छान टिकतील. तर ह्या तुम्हाला मी तळूनही दाखवते. तर ते पाहू शकता छान दुप्पट अशा ह्या बटाटा साबुदाणा चकली फुललेली आहे. आणि ह्या अजिबात तेल पित नाही, तेलकट होत नाही. तर छान पर्याय आहे उपासाला, झटपट आपण ह्या उपासाच्या वेळी तळून खमंग अशा चकल्या खाऊ शकतो. आणि ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर बऱ्याच वाळवणाच्या रेसिपी अपलोड झालेल्या आहेत, त्याही ट्राय करा. त्याही तुम्हाला कशा वाटल्या मला ती त्याही कमेंट करून सांगा. तर इथे पाहू शकता मी तुम्हाला एक चकली तोडूनही दाखवते. छान कुरकुरीत आणि खमंग ह्या चकल्या बनलेल्या आहेत. तर इथे पाहू शकता हाताला अजिबात कुठेही तेल दिसत नाही, अजिबात तेलकट ह्या चकल्या बनत नाही. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला कशा वाटल्या प्लीज प्लीज मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.